माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील तिरवंडी या गावामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत जवळजवळ चाळीस टक्के मतदान झाले असून या गावामध्ये सकाळपासून अतिशय शांततेत मतदान सुरू आहे. यावेळी बोलताना तिरवंडी गावचे युवा नेते नागेश वाघमोडे मालक काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
मालक, आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आता आपल्या तिरवंडी गावातून साधारणतः टोटल किती मतदान झालेलं आहे?
तिरवंडी गावाचं साधारणतः तीन हजार मतदान आहे. तीन हजार तीन मत आहे ती.
बरं.
आतापर्यंत बाराशेपर्यंत पोलिंग झालेलं आहे.
हं.
ही मतदान अं, म्हणजे ॲव्हरेजली चाळीस टक्क्यापर्यंत झालेलं आहे आता.
आत्तापर्यंत चाळीस टक्के मतदान झालं आहे.
हम्म. हम्म. आणि चांगलं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे. कुठलाही वाद नाही, काही नाही. शांततेत लोक उत्साहित आहेत.
एकदम सुरळीत मतदान चालू आहे.
एकदम सु सुरळीत चाललेलं आहे.
विरोधकांचं काय आव्हान तुम्हाला?
विरोधकाचं काही सुद्धा आव्हान नाही. विरोधक सुरुवातीला खूप मोठं आव्हान देत होते आम्हाला.
हं.
गावात काय पन्नास मतं पडतील, शंभर मतं पडतील भाजपला असं म्हणत होते. पण आता आजची परिस्थिती एकदम उलटी झालेली आहे. उलटी झालेली आहे म्हणजे दोन्ही गट एकत्र जरी आलेला असलं, मोहिते पाटील जानकर, जानकर म्हणजे आमचाच गट होता पहिला, पण दोन्ही गट जरी एकत्र आला असलं तरी तुतारीपेक्षा कमळ एका किंवा मतानं होईना पण तिरवंडीमध्ये पुढे जाणार.
हं, हं. तिरवंडीमध्ये तुतारीपेक्षा कमळ ही चिन्ह चिन्ह व एक एक का होईना मत जास्त घेणार.
घेणारच. हम्म.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.